तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
लोकांमधनं काय प्रतिक्रिया मिळत आहेत आपल्याला, कशा पद्धतीने?
प्रतीक्षा तर फारच छान आहे, कारण काल अक्कलकोट केलं, त्याच्यानंतर दुपारी दक्षिण सोलापूर केलं, संध्याकाळी शहर केलं आणि आज मोहोळ करतोय. छानपैकी रिस्पॉन्स आहे आणि विशेषतः जिथे आपण पोचू शकत नाही ते लोक इथे येऊन ऐकतात, हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याच वेळेस असं होतं की पार्टीच्या मीटिंग झाल्या तर तेवढ्यापुरतं मर्यादित होतं, पण हे सर्वसामान्यांच्याकरता मोकळं असल्यामुळं ऐकतात. जेव्हा इलेक्शन सुरू होईल तेव्हा सुरू होईल.
टकले साहेब आत्ता आपल्या भाषणात म्हणाले की देवेंद्र फडणवीसांना फोडाफोडीचं मंत्रिपद दिलं पाहिजे. आणखी एक घडामोड राज्यात आता घडताना दिसते. राज ठाकरे महायुतीमध्ये सहभागी होण्यासाठी दिल्लीत पोहोचलेले आहेत. आपण कशा पद्धतीने बघता या घडामोडीकडे?
हा इलेक्शन प्रोसेसमधला काळ आहे निरनिराळ्या पार्टीमध्ये चालणारा, त्याच्याशी मी भाष्य करणं योग्य नाही.
सर, पण एकीकडे आपण पाहतो की भाजप जे आहे ते आता इलेक्शन जाहीर झाले तरीही अनेक पक्षांना फोडण्याचा प्रयत्न करतो. मविआकडून किंवा इंडिया आघाडीकडून असं होताना पाहायला मिळत नाही आहे.
असं आहे, प्रत्येकांची नीती असते. भारतीय जनता पार्टी हे शेवटपर्यंत प्रयत्न करत राहणार. आता सोलापूरची सीट, त्यामध्ये शेवटपर्यंत मी आत्तापर्यंत प्रयत्न केला प्रणितीला घेण्याकरता, पण प्रणितीने तो विचार केला की मी काँग्रेसशी प्रामाणिक आहे आणि जी गांधी नेहरूची काँग्रेस आहे तिच्यामध्येच मी राहील. अशा प्रकारे प्रामाणिकपणानं प्रयत्न करणारे कार्यकर्ते बरेच आहेत या देशामध्ये. तर त्या ज्यांना जायचं आहे ते जातील, त्याचा विचार केला.
पण म्हणजे 3 वेळा प्रयत्न झाला, 3 बैठका झाल्या अशा चर्चा होत्या. परवा गिरीश महाजन जे आले होते ते त्याच कारणासाठी आले होते असं देखील बोललं जाते. भाजप एवढ्या शेवटपर्यंत का प्रयत्न करते ताईंच्या याच्यासाठी, ताईंनी यावं म्हणून?
साहेब, त्यांच्या मनामध्ये काय मी सांगू शकत नाही, पण ते येतात आणि आम्ही जे असं स्ट्रॉंग आहोत आमच्या मनामध्ये, ते प्रणिती स्ट्रॉंग आहे, तिला ते पटत नाही असं. आत्तापर्यंत ज्या जनतेने 3 वेळेस निवडून दिले आणि ती पार्टी सोडून ती जाऊ इच्छित.
साहेब, भाषणामध्ये बोलताना आपण म्हणालात की मुख्यमंत्री असताना मोदीजी व्यवस्थित होते, पण पंतप्रधान झाल्यानंतर त्यांच्या डोक्यात हवा गेली. नेमकी कशी हवा गेली असं वाटतं?
असं मी म्हटलं नाही हवा. पत्रकार तोंडी माझ्या घालण्याचा प्रयत्न करू नका. मी
त्यांची भाषा बदलली असं आपण म्हणतो ना,
पण नेमकं काय झालं त्यांच्या?
असं आहे त्यावेळेस हा, ते राष्ट्रीय विचारसरणीची भाषा जी आहे ती बदललेली आहे.
त्यांची भाषा बदलली आहे.
भाजप सरकारकडून 100 दिवसाच्या आधी सरकारचा 100 प्लॅन तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये 2024ची लढाई ते 2047 पण लढाई तयार केली असल्याचं देखील बोललं जातं.
ती खूप लढाई करण्याचे प्रयत्न करतात आणि करत राहणार आहेत.
त्यांना उमेदवारी दिल्यामुळं आपण कशा पद्धतीने बघता त्यांच्या?
मोहिते पाटील आमच्या पार्टीत नाही, त्याबद्दल मी काय बोलू?